GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित केलेले आहेत. काय आहेत हे आदेश आणि या आदेशाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहता, 1 नोव्हेंबर 2005च्या आधी सरकारी नोकरीत पार्ट नियुक्ती झाल्यास, म्हणजे अर्धवेळ नियुक्ती झाली असेल तर तो कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी पात्र ठरतो, असे स्पष्ट करत या आदेशाचे पालन न करणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्यांना उच्च न्यायालयानं मंगळवारी न्यायालयाच्या अवमानतेची नोटीस बजावलेली आहे. न्यायमूर्ती नितीन जमादार व न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. नोव्हेंबर 2005च्या आधी पार्ट टाईम नियुक्ती झाली असल्यास तो कर्मचारी पेन्शनसाठी पात्र ठरतो, असा निकाल न्यायालयानं दिलेला आहे. तीन न्यायाधीशांच्या पूर्णपीठानं यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. या निकालाला राज्य शासनानं आव्हान दिलेलं नाही, परिणामी हे आदेश शासनाला बंधनकारक आहेत, असे सांगताना सांगली येथील शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे यांनी जुन्या पेन्शनचा लाभ देण्यास का नकार दिला, असे खडे बोल सुनावत खंडपीठानं वरील नोटीस जारी केलेली आहे. यावरील पुढील सुनावणी 4 आठवड्यांनी होणार आहे. आज न्यायालयाची जी इंग्रजी प्रत आहे, या संदर्भात शिक्षणाधिकाऱ्यांना कळत नाही का? नोव्हेंबर 2005च्या आधी पार्ट टाईम नियुक्ती 100% अनुदानित पदावर असली तरी तो कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी पात्र ठरतो, असा स्पष्ट निकाल न्यायालयानं दिलेला आहे. तरीही शिक्षण अधिकारी त्याचा लाभ देण्यास नकार देत आहेत. शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव यांनी शिक्षण अधिकारी लोंढे यांच्यावर कार्यवाही करावी, असे न्यायालयाने आदेशात नमूद केलेलं आहे. राजेंद्र माळी व अन्य दोघांनी ॲड अनंत बाबुराव भोपे यांच्यामार्फत न्यायालयाच्या अवमानतेची याचिका केलेली आहे. सांगली जिल्ह्यातील 100% अनुदानित माध्यमिक शाळेत ग्रंथपाल म्हणून याचिकाकर्ते कार्यरत आहेत. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी त्यांची पार्ट टाईम नियुक्ती केलेली होती. त्यानंतर त्यांची नियुक्ती कायम झाली. त्यांनी जुन्या पेन्शनसाठी लाभासाठी अर्ज केलेला होता. त्यास प्रशासनानं नकार दिला होता आणि त्याविरोधात त्यांनी न्यायालयात धाव घेतलेली होती. 2021मध्ये न्यायालयाने त्यांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचे आदेश दिलेले होते. शिक्षण अधिकाऱ्यांनी या आदेशाचं पालन केलेलं नव्हतं आणि या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयानं हे आदेश दिलेले आहेत. त्यामुळं निश्चितच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अंशतः अनुदानित, कायम अनुदानित पदावर जे नियुक्त कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा आदेश जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, जुन्या पेन्शन संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.